अर्धा नारळ संपवला मम्मीने असाच.
ही शर्यत लावले का? शर्यत आहे का?
बघू कोण कोण जास्त पितो.
मी नाका पिली पहिले.
<laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आजची सकाळ आमची मदुराईमध्ये आहे आणि आम्ही मदुराईमधून आता मुन्नारसाठी निघणार आहोत. बाबा चॉकलेटला फोन येतो, मम्मीला दिसला तर मम्मी फोन करेल. नाही पण मम्मीने फोन करेपर्यंत हा दुसरा दिवस असेल आणि आम्ही खाल्लेला असेल. सो आम्ही आहोत आता नाश्ता वगैरे करून घेतो इथे. नाश्त्याला आज मस्तपैकी कांदा पोहा आणि सँडविच आहे. बिलागल्या नवी. चल मी पण पटापट नाश्ता करून घेतो. टेस्ट कशी आहे? चांगला?
मस्त सँडविच पण भारी आहे.
हा, मम्मीने सँडविच
तुम्ही ताट दिले माझ्या हातात म्हणून मी थांबले होते.
मम्मीने सँडविच खाल्ले म्हणजे खरंच टेस्ट चांगली असेल. दीदी आले की याला भरून भरू ना. सो आम्ही निघालो आता. आमच्या बसेस रेडी आहेत आणि आमची सगळी माणसं पण रेडी आहेत. सगळे बसले पण आतमध्ये गरम होतं म्हणून आम्ही बाहेर थांबलोय, कारण आतापर्यंत आम्हाला थंडी भेटलीच नाहीये आणि आम्ही सगळ्यांनी थंडीसाठीच कपडे आणलेले आहेत जास्त. <laughs> सो कसा वाटला आतापर्यंतचा प्रवास? बाकी आपली जेवण वगैरे मला तर पर्सनली आवडलं. तुमचं कसं आहे मत? घरगुती आहे, बरोबर. सो त्याच्यामुळे त्रास वगैरे काही होत नाही. नाही तर आतापर्यंत गाडीत बसल्या बसल्या सगळे झोपले असतील, पण झोपले असते पण प्रत्येक बसमध्ये मजा चालू असते. आमच्यामध्ये काल गाणी लागलेली, इकडे गाणे बोलून नाचत होते. त्यांच्या बसमध्ये तर फुल धमालच असतो. <laughs> सो एक पूर्ण ग्रुप एकत्र असल्यावर वेगळीच मजा असते. सो तीच मजा यांची आहे. सो चला आता आम्ही जातो मुन्नारसाठी. चला भेटूया आता मुन्नारमध्ये. सो आम्ही आता थांबलोय, जे बाकी दोन बसेस मागे आहेत म्हणून आम्ही थांबलोय त्यांच्यासाठी. आणि ते टुट्टू आणि टुट्टूचे सगळे फ्रेंड्स. अरे थांबा, लांब थांबा. हा हाय करा सगळ्यांनी. खेळा टुट्टू सोबत. टुट्टू खेळतो ना, टुट्टू चेअर घेऊन अख्खेन धावतोय. आता आपण मुन्नारला जाऊया ना. चला आता त्या दोन बसेस आल्या की मग आम्ही सोबत निघणार आहोत. तिकडे सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झालाय.
लिख दिया तेरा नाम.
सो आता इथे गाण्याच्या भेंड्या चालू आहेत. <laughs> छान होता आवाज, छान होता पण बोला बोला.
चांदणी न न तेव्हा आपण देवांचंच गाणी घेऊ.
नदी किनारे फिरोती दर्गा. तुम्ही बोला ना माझ्या वाट.
हा हा हा.
परत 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 परत.
नदी किनारी रे बाबा की दरगाह, नदी किनारी रे पीरों की दरगाह.
नदी किनारी रे बाबा की दरगाह, नदी किनारी.
ए भूल गया बाबा भूल गया, चादर लाना भूल गया.
भूल गया रे भूल गया, चादर लाना भूल गया.
ए भूल गया बाबा भूल गया, चादर लाना भूल गया.
भूल गया बाबा भूल गया, चादर लाना भूल गया.
ए नदी किनारी रे बाबा की दरगाह, नदी किनारे पीरों की दरगाह.
नदी किनारे बाबा की दरगाह.
Off beat, off beat. ग ग ग.
हे जरा बोला ना सगळ्यांनी कोरस मध्ये. हे चला सगळी बोला, चला चला गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन चल ग चल माहेराला.
सगळ्यांनी. गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संग चाल माहेराला. गाडी गुंगाची उभी आहे मागले दाराला,
पाखंडाला.
वाट बघते.
आपले घराला.
बोल गाणी बोल.
कर बेगीन तयारी नेस नवी साडी, बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल.
जाऊ जाऊ तुमच्यावर.
ग लाल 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 परी गुलाबी गाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग. कंजे नवऱ्याची नवऱ्याची यादीला परत, जे नवऱ्याची नवऱ्याची यादीला परत. लाल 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 परी गुलाबी गाल ग, लाल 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 परी गुलाबी गाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग. ना.
हे बोल रे ओ.
सो आम्ही थांबलो आता जेवायला आणि इथे मस्त नारळीची बाग आहे. त्या नारळीच्या बागेतच थांबलोय जेवायला. तुमचं झालं? अच्छा, लेडीज लाईन चालू आहे अजून. हा, जेंट्स नंतर. हा, आज खाने में क्या है? वरण भात. लपले का?
ऊन लागतोय कानावर म्हणून.
<laughs> कसली भाजी? मूग. अच्छा, इकडे इकडे टुटू, ओय, इकडे इकडे. चला, मस्त पैकी जेवण करून घेतो.
आई तुम्ही पुढेच कसा घेतला? लवकरच घेतला. <laughs> हा कुठे गेला आमचा टुटू शेट? जेवतोय का नाही हा? सॉरी,
ये पकड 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 पकड, थोडस दे एकदम. या हातान दोन्ही हातान पकड.
तू चॉकलेट दिलं त्याच्यात चॉकलेट. हा घे पकड आता.
चला आता, चला चला चला
ये मामांना जास्त द्या, द्या अजून घ्या मामा.
जा. चल मग, चल नको, चल.
चल आता आमचं जेवण वगैरे झालं. झालं तुमचं जेवण
ओके,
मामा? जा जेवण झालं
आमचं आताच जेवण झालेलं आहे.
तुमचं? जेवण झालं? चल आता सगळ्यांचं जेवण झालंय आणि सगळे नारळ पाणी प्यायला थांबलेत. यावी यावी कुठे चालली? सगळी इथं थांबल्या ना. अच्छा मम्मी तिकडे आहे, सो मी जातो तिकडे. <laughs> सो चलो इकडे पण नारळ आहेत
चिंचा बाई बाई चिंच बघ
आणि इकडे हो अख्खा भरले. आणि हा मगाशी त्या स्टॉलवर ना, अरे डोक्यान टकशील. सॉरी मम्मा आणि बाबा बघ इथे येऊन नारळ प्यायला बसलेत.
हे बघ बाबू घेतले बघ, बाबू बाबू
मम्माने दुसरा नारळ घेतला, बाबू घेतला ना. मम्माकडे जाऊ नका. आई हसतो काय बाबू?
बाबू
हा जा मजा बाबूकडे जा. आणि आज डिसेंबर सर डिसेंबर आहे.
हे बघ हे बघ बाबू बाबू हे बाबू.
थांब थांब मी आलो थांब. आणि डिसेंबर महिन्यात इथे स्टॉलवर बघा काय आंबे बघा. अण्णा एक नारियल हे वाले इथे छान लागतात, यांची टेस्ट गोड आहे. हे आम्ही इकडे आल्यापासून पिलच नाही.
तू नको
<laughs>
या बा, या पडेल ना.
आता असं पप्पा पप्पा मम्मीने सुरुवात केली, अर्धा नारळ संपवला मम्मीने असाच. बघू कोण कोण जास्त पितो.
मी नाका पिले पहिले.
<laughs>
हे बाबू कसे पितो बघा, बाबू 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 तो बोल.
नाही पितो. उठव दिलं ते पळाला काही.
हा, तू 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 तू
तो खाला खाला बाबूने.
मार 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 मार
योग्य अजून एक चॉकलेट आहे माझ्यावर, घे देवा.
मार मार तुला मार मार.
काय झालं काय झालं काय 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 पाहिजे काय बसायचंय तुला? हा बघ घे बस. मग मामाचा फक्त आवाज ऐकला तरी उठली का नाही? मामा मैं पावर आहे. ती बघ ती बघ कुठं जाऊन बसली. <laughs> चल आमचं नारळ पिऊन झालं आणि भाऊसा आहेत अजून. एन्जॉय करा एन्जॉय. झालं आमचं. पिला पिला आम्ही पिला आम्ही. अरे बाबा सोडला तुम्ही आता. अण्णा क्रॉसिंग करणे तो. वा आलो आलो यांच्या गाड्या. चला इकडे आल्यापासून पाच सहा नारळ पिले.
पिला का आमच्याकडे एकदा पी.
<laughs> या या नारळांची टेस्ट भारी आहे ना,
एक नंबर. हे हा नारळ पाणी आपल्या साईडला भेटणारच नाही.
भेटणारच नाही मग. इकडे फ्रेश पण ना, फ्रेश
फ्रेश, एकदम फ्रेश. मला पण भारी.
हो.
असे आपल्याकडचे आहेत ना, एकदम हे पाणी पाणी एकदम हे लागतं.
हा हे गाणे आपल्या बस मध्ये लावले का?
अरे तेच नाचो तुम्ही कशी नाचता गांडा गांडा बंडा.
<laughs> सो आम्ही पोचलो आता रूमवर आणि आज ट्रॅफिकमध्ये खूप हालत खराब झाली. तू नाही तू तू ट्रॅफिकमध्ये खूप हालत खराब झाली. सो आता ते निघाले शॉपिंगला. तू तू येतो तू शॉपिंगला? कुठून का येतो? कुठून मस्तपैकी झोप काढले. तू बे श्रेया तू पण चालली शॉपिंगला? चलो आता जाऊया. कुठे आता लगेच नाही निघायचा.
ए चल ना, पैसे दे ना.
दीदी हे कशाला लागतात पैसे?
मम्मी
<laughs>
अरे त्याला जाम बाजूवरती टाइम लागते.
आलो चला आलो चला. याला ये बाबा बाबा ये बाबा.
मम्मी, मम्मी,
हा घे जा जेली घे जा.
मम्मी,
ये
ढिंचाक ढिंचाक कर, ढिंचाक ढिंचाक कर, जैला नुसता ख्या का कर बाई, तू बाहेर जा ना.
सो आजची पण रूम वगैरे तर छान आहे. आणि आज संध्याकाळी मी असं ऐकलंय की जेवणाला बोंबील आणि बांगडा आहे. मस्तपैकी बोंबील काय का आला का तू? तुझी बदनामी चाललेली बोल. मला सहन नाही होला. मला कोण माझ्या कानाच्या रक्त पण होला बघ. हे बघ देवा खोटा वाटते बघ, माझ्या कानाचं रक्त पण होला. मला नाही सहन होला बाबा. बोलते बाथरूममध्ये जाऊन मस्ती लागली. सो हा बाथरूम आठवलं तुम्हाला, बाथरूम पण दाखवतो बघा.
वस्तीला राहू शकतो इथं माणूस.
हा राहू शकतो मग.
बसतो कसा ते आपण दाखव.
<laughs> चलो जाऊया आता मार्केटमध्ये जाऊन येतो.
भांडा मोठा आहे, अर्धा माणूस डुबतोय त्यात.
मी कुठे गेलो मी? सो चल आता मार्केटमध्ये जाऊन येतो आणि थोडंफार शॉपिंग वगैरे बघतो, कारण उद्या आपण मुन्नारमध्ये आहोत, त्याच्यानंतर मग आलेप्पी आणि मग घरी आमची केरळ ट्रिप एंड होणार. चला जाऊया आपण. ये इकडे.
ओय, छोटा अण्णा,
आणि इकडे मार्क
ആ കൊച്ചിന് കറക്റ്റ് കറക്റ്റ്.
मार्केटमध्ये फिरता फिरता मम्मीला काहीतरी आवडलंय, मी दाखवतो बघा.
ए छोटा अण्णा,
वरती उभा कर ना त्याला.
छोटा अण्णा बघा आले आले.
अण्णा अण्णा इडली थांब, थांब, थांब.
अण्णा हे देखो लुंगी, अण्णा अण्णा के लिए लुंगी.
आई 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 आई
ഈ
अण्णा
അതായത് ഈ ഈ വര ഇവിടെ വരണം,
हा?
സെൻട്രൽ.
ते सांगतो काय
अख्खे सांगते.
म्हणजे बरोबर नाही लवली तसं ते.
हा थांब थांब थांब. ए छोट्या
तुला समजायला लागली का भाषा?
इकडे लय भाषण असं झाला.
अण्णा अण्णा हाय कर अण्णा.
अरे वा अरे वा. हे बघ याच्यात बघ,
हे बघ याच्यात बघ मिरर मध्ये.
अय्यो राम अय्यो राम पाप
ഷർട്ടോടെ കഴിക്കുമ്പോൾ സെറ്റപ്പ് ആവും കണ്ടോ?
अय्यो राम पाप.
शर्ट किती नंबरचा लागतो? दु- दुसरा दिखा बडा वाला बडा.
ഇതിനെ ഇതിനെ പെടാണ്ട്
हा दु-
शर्ट किती कोणी घेत नाही.
എത്ര വയസ്സ്?
हे सरकत बघ कशी
बाबू बाबू तुला पाहिजे, तुला यो पाहिजे अण्णा लुंगी मागताय.
मा
तुला हे पाहिजे का टुटू? लुंगी पाहिजे?
हे पाहिजे तुला,
पाहिजे पाहिजे का सांगणार रे? टी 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 टी.
तुला जावा सा
हे पाहिजे तुला, हे पाहिजे, हे पाहिजे, हा हे पाहिजे का?
तुला पाहिजे का?
यो बघ
हे पण पाहिजे, हे पाहिजे,
ടു പീസ് ഇത് വൺ ടു ടു ഇയർ.
पाहिजे पाहिजे का? भुंग्या
तू येर काय ही मोठी बोल, मोठी बोल.
हं? ये टू इयर का ही होएगा,
അത് കൊച്ചു അത് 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 ബെഡാ
तुला अन्न बघू अजून जरा कसे कपडे झाले बघू होतो छोट्याला.
ये टू इयर का ही होएगा.
അത് ആ.
मग को- कुठली पाहिजे? ही पाहिजे कुठली?
चालेल मग.
फायनली आम्ही आलो. तुमच्या अण्णाला लुंगी घेऊन आलो. <laughs> आणि अण्णांनी माझ्या अख्खे मानव नखा मारल्या. आणि आता मामाकडे नेलकटर आहे. बाबू झोपला की बाबूची नखं कापलीच म्हणून समजा. नेल्स कट करू ना.
का खाली
चला जेवायला पहिले फ्रेश होऊ. चला चला मी आलो हॉटेलवर, फ्रेश होतो आणि मग जेवायला जातो. बोंबील खायला. बघ दीदीने काय आणलं. Thank you बोल. पाहिजे दिला पाहिजे मारे.
लगेच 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 लगेच.
<laughs>
तू आ गया क्या?
चल चल वरती कर. मार.
नाही ग, मरला नाही तुला. तुला चाल तिकडे, चाल सांगते.
पादे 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 पादे.
आ-
हम्म, चल दे, खाऊ दे आईला, खाऊ दे.
दे आईला चॉकलेट, दे आईला, दे आईला दे.
अव्वा.
वा वाव.
बस, आम्ही आलो आता जेवायला. आम्ही जेवायला आलो तो तुझे जेवणार आहे. वाव, आज खाने में क्या है? चपाती है, भात, वरण. बाबू भाजी आहे.
माझ्या बावरे मग कमी भारी.
ह्याच्यात काय आहे? सोयाबीन चिल्ली, बैंगन का भरता हम नहीं खाता. हा, इथे मासे आहेत. चला काय आपण फिश फ्राय. ते काय भाऊ?
बोंबील बोंबील.
बोंबील. आणि तिकडे?
हा, इथे सुकट.
हो, तू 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 जेवतो ना? काय खातो? सुकट खातो? सुकट, जवळा. फिश खातो का? फिश हे बघ, हे बघ, फिश घे. किती घे, फिश खातो. मम्मा, मम्मी व्हेज खाते तू?
टेस्ट बाबा, शिमला मिरची असेल.
हॅलो.
Taste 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 taste.
टेस्ट हा.
चिल्ली आहे.
जेवढा मेन्यू आहे ना तेवढं ताटाला ड्रॉ येणार आहे, खंडना आहे.
हा, आहेत ना हे बघ.
आणि बैंगन का भरता काय किधर लेंगा?
वो बाद में लेंगे.
इथं जर खाला ना.
व्हेज आहे म्हणा, सगळंच देते तू.
<laughs>
सोयाबीन चिल्ली. हे काय भाऊ?
बोंबील
हा, सुक सुके बोंबील, जवला, बांगडा, चपाती.
भात.
ब
<laughs>
हे भात आहे, चपाती आहे. ना अजून
जा, याला घेऊन जा तू, जा, मी जेवता, मी ताट आणतो. ये मेरे को लेने नहीं देगा.
दीदी काय दीदी?
उतर आता. तुझी भाषा मला समजत नाही. इल्ल पोडा. सो चला, आता आमचं जेवण वगैरे झालं आणि सगळे जातो जे झोपायला, कारण उद्या अं, मुन्नारमध्ये साईट सीन आहेत. सो आपली मंडळी चालली. Bye bye, good night. उद्या भेटू. हा, उद- <laughs> उद्या नवीन ब्लॉग मध्ये भेटूया.
बाय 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 करीत या.
हा <laughs> मामा, बाय बाय. आणि मामा पण आहेत. मामा, बाय बाय. हम्म. <laughs> हा, चला.
सो चला, झालं जेवण?
झाला बेस्ट जेवण एकदम.
हो, मस्त होता. सो चला, आणि इकडे अजून जेवतात. शेवटची गाडी जेवते आमची.
हरीशी हरीशी एकच गोष्ट महत्वाची आहे, आपला बोंबील आणि सुकट केरळामध्ये खायची म्हणजे एक एकदम महत्वाची गोष्ट आहे,
वेगळीच मजा.
मी हा
एकदम मोठी गोष्ट आहे.
अतिशय सुंदर.
मस्त मजा आली. मी पण बोंबील आणि जवळासाठी लवकर आलेलो सुकटसाठी. <laughs> चला आलो. हा, त्यांचं काय?
आपले उलवा ग्रामपंचायतीचे पहिले सदस्य.
तुम्ही वाट लावायला तयार राहा बस.
<laughs> यांचं हा, कोणी इच्छुक असतील त्यांनी संपर्क साधा. मुलगा चांगला आहे. तर आता आज जवळजवळ सहा दिवस झाले आमच्या सोबत आहे. चल बघतो. <laughs> चालेल, चला बाय बाय. हा सो चलो गाईज, आता मी आलो रूम मध्ये आणि इकडे ढेंटडेन
ढिंगिंग.
ही आमची रूम आहे. कशी होती आणि काय पसारा करून ठेवलाय. टुटू शेट, मला सांग सगळा उचल, मला सांग सगळा उचलायला सांग. हे टुटी फ्रुटी, इथे बघ, इथे बघ ना, काय काय पाहिजे तुला, काय पाहिजे? ये इथे मामाकडे ये ये. तर काय आता ही रूम आमची अशी जी आहे, हा सगळा पसारा उद्या मी दीदीला उचलायला लावेन, कारण आमचा उद्याचा स्टे पण इथेच आहे. आवाज कमी कर रे. थांब थांब, बंद झाला बंद झाला बंद झाला बंद झाला. बघ
तुझं का हात पाय मोडल्या? कोणाबरोबर बोलते मनाच ते उचलायला.
पसारा केला कोणी? मम्मी रूम मध्ये आलो, कवरा कवरी क्लीन रूम होती.
माझी बॅग बघ अजून बंदचे बंद.
मोबाईल फेकला तुझ्याकडे बघते बाय. ए ए
कोणी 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 कोणी?
ए ए काय मामा, मामा काय
पता नहीं ऐसे डेंजरस सिचुएशन में मैं ऑटोमेटिकली आगे कैसे आ जाता।
उचल उचल मोबाईल उचल. आता अजून फेकीन.
<laughs>
मामाचा फेक, मामाचा फेक, माझे नको दे, माझ्या मांग मागच्या मम्माच्या दे, मम्माच्या दे, दे मम्माच्या.
का दे का दे का दे, तू का फेकतो मम्मा? तू तुझे मोबाईल फेकून देतो.
बघू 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 टुटूशे बघू. ए नाही फेकत, नाही फेकत मम्माचं बाई.
लावून देतो थांब, लावून देतो. बाईने ना काही नाही
चल मग तोंड धुवायला जायचं बाथरूम मध्ये.
घे.
ये
सुचलो आमचा उद्या मुन्नार साईट सीन आहे आणि क्रिसमस वेकेशन आहे, त्यामुळे देस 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 क्रिसमस वेकेशन आहे, त्यामुळे खूप जास्त रश आहे आणि त्यामुळे बहुतेक तरी ना ट्रॅफिक लागेल.
ये हो.
सो आम्ही उद्या पण लवकर निघणार आहोत. उद्या लवकर निघून आम्हाला साईट सीन मुन्नार फिरायला फिरणार आहोत आम्ही.
ये मी लावते.
सो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मुन्नार बघायला मिळेल.
चला मुन्नार नंतर अलेप्पी आणि मग घरी.
आज फक्त भेंड्या होत्या, उद्या ना उद्या डान्स होणार बसमध्ये.
हा
आज फक्त भेंड्याच होत्या.
हम्म चलो काय आता आपण बाय बाय करूया, बाय बाय करूया. इथं ये ना बाय बाय करायला, ये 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 बाय बाय करूया, ये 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 ये. नाही ये कोणी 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 माझी तुझी तुझी कोणी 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 कोणी
ए ए ए छोटा अण्णा कसे कसे लुंगी घेतल्या आपण, कशा लुंगी घेतल्या?
कच्च्या लुंगी घेतलं तर तुला. ये इथे ये इथे ये इथे इथे इथे
ए लुंगी अण्णा बंधू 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 बंधू
घे घे घे, यो बघ, यो घे, यो घे यो घे यो यो घे यो घे यो घे. डॅन डॅन. ये लवकर ये लवकर ये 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 इथे ये इथे ये इथे माझ्यावर ते बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
जे जे चल जे जे चल.
चिरक्या बाय बाय कर ना तू तू बाय बाय कर, बाय बाय कर. ब्लॉगचा एंड कर बेटा, ब्लॉगचा एंड कर.
ए बाबा असं कर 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 हे बघ, असं कर.
अरे जे दिता ना माझे सोन्यात दिता ना माझे बाबा.
चुचू टीव्ही नको दे त्याला, चुचू टीव्ही नाही बघायचा. छी
त्याला आप कर.
ऐ ऐ मला चाव, मला चाव, मार तिला, मार मार ना
तिला मार, तिला मार, मारीला मार मार मार.
मामाला मार. मम्माचे केस ओढ.
माम. ए चाव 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 चाव.
मम्माला मार, मम्माला मार, जा मम्माला मार.
टुटू हे बघ काय, टुटू टुटू हे बघ काय.
नाही
चाव चाव चाव.
मम्माला मार, मम्माला मार,
मार मार तिला, मार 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 मार.
मम्माला मार.
ये इथे ये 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 इथे ये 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 ये.
आत्ता बोल
माझी तुती बुती ना.
चिरका. चलो गाईज, ब्लॉगचा एंड इथेच करतो. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
ए ए ए ए टुटूशेट बाय करतो, बाय बाय कर, बाय बाय बाय.
बाय करतो, बाय करतो टुटू.
टुटूशेट बाय कर. दे मी कान लावून देऊ, थांब लावून.